मराठी साहित्यसृष्टीला बहर आणून मराठी भाषकांची अभिरुची समृद्ध करणारे साहित्य लेखन करणारे रा. र. बोराडे यांची कन्या व आम्हा सर्वांच्या प्रेरणा दळवी मॅडम सध्या महात्मा गांधी मिशनच्या प्रशासकीय अधिकारी पदाची धुरा त्या अत्यंत प्रभावी रीतीने पार पाडत आहेत. अत्यंत मृदू स्वभावाच्या, प्रेमाचा, कारुण्याचा ओसंडून वाहणारा झरा म्हणजेच प्रेरणा दळवी मॅडम. त्यांच्या एकूणच जीवनाचा प्रवास कशा रीतीने पार पडला याविषयी आपण या व्हिडिओतून माहिती घेणार आहोत. त्यांच्या बालपणाविषयी त्या सांगतात.
माझा जन्म एकोणीसशे एकोणसत्तरचा आहे. माझा जन्म झाला उस्मानाबादला, आजोळी. आणि तेव्हा वडिलांची माझी सर्व्हिस इथे देवगिरी कॉलेजला प्राध्यापक म्हणून ते जस्ट लागलेले होते. आणि माझ्या जन्मानंतर इमिजिएट त्यांना वैजापूरचं विनायकराव पाटील महाविद्यालयाचं प्राचार्यपद देण्यात आलं. सुरुवातीला त्यांना नको वाटत होतं, कारण शिक्षणाच्या दृष्टीने तेव्हा जरी हे छोटं शहर असलं तरी औरंगाबाद हे शहर होतं. पण तत्कालीन संस्थाचालकांनी सांगितले की नाही, तुम्ही ते जायला पाहिजे, आणि वडिलांनी ते तो प्राचार्यपद स्वीकारलं. तो खरं आमच्या आयुष्यामधला खूप मोठा मोमेंट राहिला की आम्ही इथून वैजापूरला शिफ्ट झालो. म्हणजे माझा जन्म उस्मानाबादचा असला, मी जरी लातूरची असले तरी माझं सगळं आयुष्य जे घडलं ते वैजापूरसारख्या छोट्या गावात घडलं. वैजापूर तालुक्यामध्ये, वैजापूरच्या आसपास दुष्काळी भाग, लोक म्हणजे दुष्काळी असूनही लोक खूप एकमेकांबद्दल कनेक्टेड असणारे आणि एक छान, म्हणजे माझं बालपण खूप सुखी समृद्ध म्हणतात त्या कॅटेगरीमध्ये गेलं. दहावीला असताना मुळात मला गणित हा विषय अजिबात आवडत नव्हता आणि इतिहास. मला इतिहासाबद्दल, आता मला इतिहासाचं खूप महत्त्व पटतं, पण तेव्हा मला असं वाटायचं की झालेल्या गेलेल्या गोष्टींवरती काय विचार करायचा. म्हणजे मी प्रत्येक वेळी प्रेझेंट सिच्युएशनवर विचार कर, अजूनही माझी माइंडसेट तोच आहे की झालेल्या गेलेल्या गोष्टी ठीक आहे, त्याच्यातून थोडाफार धडा घेऊया, पण त्याचे इसवी सण लक्षात ठेवा, त्याचे हे लक्षात ठेवा, हे करण्यापेक्षा आत्ता काय आहे समोर ह्याच्यावर जास्ती फोकस करू. म्हणून ह्या ह्या थॉट प्रोसेसमुळे कदाचित माझा हिस्ट्री आणि मॅथ्स हे दोन्ही पेपर माझे दहावीला सेटबॅक बसला मला, माझे दोन्ही पेपर गेले. आणि मला आठवतं की माझा रिझल्ट आला आणि सगळे, आणि मला दुसरं प्रेशर काही नाही, मला प्रेशर ह्या गोष्टीचं आलं की मी प्राचार्यांची मुलगी आहे आणि मी नापास झाले. की आज लोकांचं म्हणजे एक म्हणजे ते एक मॉरल जबाबदारी होती की आपण एका प्राचार्यांच्या मुली असताना सुद्धा आपण नापास व्हायला नव्हतं पाहिजे. तो एक मला शॉक बसला पहिल्यांदा माझ्या आयुष्यातला फेल्युअर मला जो जाणवला तिथे जाणवला की नाही, आपण प्राचार्यांची मुलगी म्हणजे आज आपल्या वडिलांकडे लोक बघताना काय बघतील की अरे तुम्ही एवढे मोठे प्राचार्य असताना तुमची मुलगी नापास झाली म्हणजे तुमच्याकडे तुम्ही काय शिकवता, दुसऱ्यांना काय नाही. असं मी स्वतःला खूप अझूम करून मी त्या दिवशी दिवसभर जेवली नाही. मी रूमचं दार बंद करून अशी बसले आतमध्ये. आम्ही चौघी बहिणी होत्या, अर्थात आम्हाला काही सेपरेट रूम नव्हत्या, तरी पण मी आपलं एक कोपरा करून वडिलांनी सांगितलं की तिला रडू दे, तुला जेवढं ओपन व्हायचं तेवढं ओपन होऊ दे. सॉरी. मी त्यानंतर ते आले चार वाजता, त्यांनी माझ्यासाठी शिऱ्याची प्लेट बनवून आणली आणि मला सांगितलं की लोक पास झाले म्हणून पेढे वाटतात ना, आपण नापास झालो म्हणून शिरा खाऊया, शिरा ही गोड आहे, आता तुझ्यासाठी हा अनुभव खूप चांगला आहे, तू या अनुभवातनं काय शिकायचं ते शिक. ही काही आयुष्यातली शेवटची परीक्षा नव्हती, तू पुढेही परीक्षा देऊ शकते. आणि तो जो शिरा आहे तो शिरा माझ्या आयुष्यामध्ये आला आणि मला खूप साऱ्या गोष्टी माझ्या माझ्यामध्ये बदल बदल झाला. त्यानंतर मी कधीच मागे बघितलं नाही. म्हणजे जेव्हा की मी ठरवलं होतं की आता बस, आता आता नापास, आता काही परीक्षा द्यायची नाही, आपण दहावीमध्ये संपवायचं सगळं, स्वयंपाक स्वयंपाक पाणी शिकवायचं, आईला मदत करायची घरामध्ये, हेच काम करायचं, आपल्याला शिकायचं नाही, कारण हा आपल्या बसची बात नाही असं मला वाटत होतं. पण जेव्हा वडिलांनी असं मला सपोर्ट केला, असा गोष्टी दिल्या, त्यानंतर मी ऑक्टोबरमध्ये खूप चांगल्या मार्काने पास झाले. असं करत माझं बारावीपर्यंत छान मला बारावी चांगले मार्क पडले. बारावीनंतर मी फर्स्ट इयरला पुन्हा बी ए फर्स्ट इयरला गेले. बी ए फर्स्ट इयरला गेल्यानंतर मला एन एस एस मध्ये जॉईन करायचा संधी मिळाली. एन एस एसने मला जोडलं. एन एस एस मधून मग आम्ही खूप कामं केलेली. म्हणजे आता जे एन एस एसचे कॅम्प होतात ते शो शो कॅम्प आहेत. आम्ही तुम्हाला, तुम्ही वैजापूरला कधी जाल, वैजापूरला जाताना वैजापूरहून तुम्ही जेव्हा येवला किंवा शिर्डी साईडला जेव्हा जाल तेव्हा असे तळं पसरलेले खूप लांबपर्यंत आहे. आता अजूनही त्या तळ्याला पाणी आहे. तर ते तळं बांधण्याचं जे काम चालू होतं तर आमच्या एन एस एस मधून जे आमचे दिवस होते एन एस एसचे, त्या दिवसांमधून आम्ही त्या तळ्यामध्ये कॉन्ट्रीब्युट केलेले. मी नेहमी त्या रस्त्याने जाताना प्राऊडली सांगते की हे तळं जे आहे ना, ह्या तळामध्ये माझे सुद्धा हात लागलेले. आज वैजापूर जिल्ह्यात जेवढं हे झालेलं आहे. त्यानंतर आम्ही हेल्थ, मला तेव्हापासून थोडं हेल्थचं अट्रॅक्शन आहे. हेल्थमध्ये काम करताना आम्ही त्या गावामध्ये पेशंट आयडेंटिफाय, तेव्हा काय समज होती, मी तर काय डॉक्टर नव्हते काय नव्हते, पण मी म्हटलं नाही, आपण ह्या गावाच्या हेल्थवर काम करूया. नांदगाव म्हणून आम्ही गाव घेतलं होतं. त्या गावामध्ये आम्ही सगळ्या लोकांच्या हेल्थ बघितल्या होत्या. मग आम्ही एका डॉक्टरला त्यांच्या रिक्वेस्ट करून, माझे एक मानलेले भाऊ होते डॉक्टर, आणि ते तिथे वैजापूरचे हेड होते सेंट्रल त्या डॉ सिव्हिल हॉस्पिटलला.
मेन हेड होते. मग त्या डॉक्टरांना चला ना डॉक्टर, चला ना, त्यांना रिक्वेस्ट करून करून मी त्या नांदगावच्या एका एक दिवस त्यांचा हेल्थ कॅम्प, तेव्हा कन्सेप्टही नव्हती हेल्थ कॅम्पची, हेल्थ कॅम्प तिथं ऑर्गनाईज केला. मी सगळ्या लोकांना आयडेंटिफाय केलं. मग त्यांना कुणाकुणाला काय हिमोग्लोबिन कमी आहे, कुणाचं काय कमी आहे. मग मी आम्ही पूर्ण गावामध्ये फिरलो, वैजापूर गावामध्ये. मग सुद्धा डॉक्टरनी कुणाला तरी औषध दिलेलं असतं, ते काय दोन दिवसानंतर, तीन दिवसानंतर, पाच दिवसाचं दिलेलं असतं, पण बाटली मोठी असते, ते उरलेलं औषधाचं. मग एक्सपायरी न झालेले सगळे मेडिसिन आम्ही गोळा केले. म्हणजे तेव्हा लोकांचा पण किती विश्वास होता ही तुम्हाला गोष्ट सांगते मी. आणि ते ते औषधं त्या गावामध्ये ज्या ज्या हेल्थ कंडिशनला सुटेबल होते ते त्या डॉक्टरांनी वाटले. म्हणजे आम्ही हेल्थवरती पण त्या गावात काम केल्यानंतर आमचं जांभरगाव आम्हाला दुसऱ्यांदा दिलं होतं. त्या गावामध्ये आम्ही नाल्या बांधल्यात, एन एस एस थ्रू आम्ही नाल्या बांधल्या त्या गावामध्ये. मग आमचं आम्हाला त्या गावात राहावं लागायचं. मग आम्ही आम्हाला त्यानंतर कुठलीही कम्युनिटी कुणाच्याकडे जायचं, त्या घरातून सर्वे करून आणायचा. सर्वे करताना तुम्हाला तुमचं जेवण आज तुम्ही तुमचं मॅनेज करायचंय. <clears throat> जसं मी शिक्षणात पहिले टप्प खाल्ला होता, मी ठरवलं आता इतकं शिकायचं की मला श्रीकांत जिचकार व्हायचं होतं. म्हणजे की आता मी एकदा नापास झाली ना, आता नाही, आता मला श्रीकांत जिचकार सारख्या डिग्र्या घ्यायच्या. मग मी बी ए केलं, मग मी बॅचलर ऑफ जर्नलिझम केलं, मी एल एल बी केलं, मी डिप्लोमा इन ड्रामा केलं. त्यानंतर मी मला सायकोलॉजी वैजापूरला नव्हतं, मला सायकोलॉजी मला शिकता नाही आलं, पण माझी आवड होती सायकोलॉजी शिकायला. मग मी diploma diploma in counselling and गायडन्समध्ये diploma घेतला. त्यानंतर मी mass masters in journalism and mass कम्युनिकेशनमध्ये एम जी एममध्येच केलं. ते पण मी दोन हजार सातमध्ये म्हणजे वयाच्या छत्तीस सत्तावीस सदोतीसव्या वर्षी मी मास्टर ऑफ जर्नलिझमला ॲडमिशन घेतलं. आता मी पी एच डी करते. मीनवाईल मी दोन तीन छोटे छोटे डिप्लोमा केले. त्यानंतर मला विदेशात जायचा चान्स आला. आपल्याकडे जे युरोपियन स्टडी सेंटर आहे एम जी एमचं, त्यांच्या थ्रू मी केनियाला सॉरी इटलीला गेले पहिल्यांदा ऑक्टोबर जून दोन हजार एकोणीसमध्ये. मग मी इटलीला गेल्यानंतर मला एक कळालं, म्हणजे तुम्हाला मी सगळ्यांना सांगेल की तू आपली भारताशी नाळ खूप घट्ट आहे, आपली संस्कृतीची आपली नाळ खूप घट्ट आहे, पण तुम्ही सगळेजण सहा महिने का होईना भारताच्या बाहेर जाऊन या, आपला अँगल एकदम ड्रास्टिक चेंज होतो दुनियाकडे बघण्याचा. पहिल्यांदा मी गेले, आम्ही चार जणांची टीम होती. चार जणांच्या टीममध्ये तीन मेल होते, मी एकटी होती, मी एकटी फिमेल होते. मेल पण नव्हते, ते मुलंच होते. इंजिनिअरिंग सेकंड इयरचे दोन मुलं होते जे संदीप युनिव्हर्सिटीमधनं होते. एक स्पोर्ट्स टीचर होता जो की संजीवनीचा होता आणि मी एम जी मधून होते. असे आम्ही चौघ जण. आम्ही जाताना त्या मुलांना असं वाटलं, बापरे इतकी मोठी बाई आपण सोबत घेऊन चाललो. म्हणजे तेव्हा माझं वय एकोणपन्नास वर्षे, पन्नास वर्षे असं, एकोणपन्नास वर्षे. त्यांना असं वाटतं की एवढी मोठी बाई सोबत घेऊन चाललो, आपल्याला ही बाई पूर्ण प्रवासात त्रास देणार आहे, आपल्याला धाक लावणार आहे. म्हणून ते मुलं माझ्याशी सुरुवातीला इतकं हेजिटाईट अशी रिझर्व्ह बोलायची.
पण जसं जसं आमचा ग्रुप जमला ना, त्यांनी दहा दिवसामध्ये एकही सेकंद मला मोकळं सोडलं नाही, एकही सेकंद नाही. आम्ही एवढी मजा केली तिथे मी माझं वय विसरले होते. मला इटलीने पुन्हा एकदा जीवन जगण्याची जी हे असते की नाही, ते दिवस दिले मला इटलीने. मग तिथे इटली तिथे चौदा देशाचे लोक होते. लॅटविया होतं तिथे, इटलीचे पण लोक होते, लॅटविया होतं, फ्रान्सची मुलं होती, त्यानंतर म्हणजे एंटायर युरोप होतं. एक इंडियामधून आम्ही होतो फक्त, बाकी एंटायर युरोपमध्ये जितके जितके चौदा देश आहेत त्या चौदा देशामधले दोन दोन तीन तीन रिप्रेझेंटेटिव्ह होते. इटलीचा आमचा सब्जेक्ट म्हणजे आमचं ट्रेनिंग होतं की जी मुलं शाळा लवकर सोडतात, आजकाल लवकर कमवायची सवय सुरू झाली मुलांना, त्यामुळे मुलं दहावी बारावी नंतर कमवायला लागतात. कमवायला लागलं की शाळेतला इंटरेस्ट संपतो, की शिकून काय ना, शेवटी अर्थार्जन हाच शिकणा शिक्षणाचा एक मोठा उद्देश आहे. मग त्यासाठी काय करा, म्हणजे मला इतकं आश्चर्य वाटलं की एक ते इरॅस्मसचा एक छोटा देश आणि इतक्या मोठ्या प्रोजेक्टवर काम करतोय, म्हणजे इतक्या छोट्या प्रोजेक्टवरती इतकं मोठं काम आहे त्यांचं की आमचे व्ह्यू त्यामध्ये घेतले. मग त्यांनी काय केलं, त्यांनी आमचे व्ह्यू घेऊन आम्ही एक मॅन्युअल बनवलं की काय करता येईल जेणेकरून मुलं शाळेमध्ये टिकतील, राहतील, जाणार नाहीत बाहेर. मग आम्ही त्या त्या मुलांवरती एक मॅन्युअल बनवलं. ते मॅन्युअल इरॅस्मसनी पब्लिश केलं. ते आता इंटरनॅशनल लेवलवरती इरॅस्मसचं ते मॅन्युअल आहे.
त्यांनी कॉलेज, हॉस्टेल येथे अतिशय नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू केलेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांची कल्पकता वाढीस लागते व तणावमुक्त राहून शिक्षण घेतात. आकार हा त्यापैकीच एक उपक्रम.
तुम्ही आज कॅम्पसमध्ये बघत असाल कुठेही नर्सिंग फिजिओथेरपीचे मुलं तुम्हाला कुठेही एक्स्ट्रा आगाऊपणामध्ये सापडत नाहीत, कुठे मारामाऱ्यामध्ये तुम्हाला कधी दिसणार नाही. ते त्यांच्या त्यांच्या कॉलेजला येतात, त्यांचं त्यांचं कॉलेज कॉलेज संपलं की ते बाहेर त्यांच्या ह्या कॅम्पसच्या बाहेर काय करत असतील त्यामध्ये मी शंभर टक्के म्हणत नाही, काही असतील वीस तीस टक्के पोरं, पण एक एक विजन बदललं आम्ही एज्युकेशनचं. मग आम्ही एक आकार क्लासरूम म्हणून तयार केलं. त्याचं मी आता तो क्लासरूम कन्सेप्ट आम्ही कॉपीराईट केली. आकार तुम्हाला ते क्लासरूम पण बघायला मिळेल. ते ती ती कन्सेप्ट आम्ही कॉपीराईट केली. त्या कन्सेप्टवरती आमच्या मुलांनी नाटक बसवलं आणि एम्समध्ये एक कॉन्फरन्स झाली इंटरनॅशनल लेवलची, त्या ह्याच्यामध्ये त्यांनी आमचा आकार म्हणजे आता ती आकार आम्ही कॉपीराईट केलाय, तो रिसर्च पेपर आम्ही पब्लिश केलाय आणि आमच्या मुलांनी ते स्किट केलं आकारवरती. म्हणजे ते आकार किती फ्रुटफुल आहे हे तुम्ही विचार करा की आकार काय की आम्ही.
एक क्लासरूम बनवला, स्ट्रेस फ्री क्लासरूम. तुम्हाला वाटलं आज शिकाय म्हणजे आज शनिवारी शिकायचं, शनिवारी आमच्याकडे क्लासेस होत नाही, एकही लेक्चर तुमचं ते ओपन इलेक्टिव्ह वगैरे तो प्रकार नाही आहे. आमच्याकडे मुलांना वाटलं, क्लब आहेत त्यांचे, चार पाच क्लब आहेत, त्यांना वाटलं की नाही माझा वेगळा स्वतः क्लब करायचा आणि मग त्यामध्ये आणखी चार पोरं घेतो, तो पण क्लब ॲक्सेप्टेड आहे. मग त्या क्लबमध्ये जाऊन त्यांना म्युझिक आहे, ड्रामा आहे, ट्रेकिंगला जा, आज मॅडम मॅडम हम कल मॉर्निंग ट्रेकिंग को जाने वाले हैं, मग त्यांना बस अरेंज, मग ते ट्रेकिंगला जातात. मग नुसतं जायचं नाही ट्रेकिंग, जाताना काय करायचं आहे, तिथली रस्त्यातली प्लास्टिक साफ करायचं आहे, जाताना बिया घेऊन जायच्या, ते सीड लावून यायचे, येताना ते काम करून सं साडेनऊ वाजता आले की मग जावा घरी. मग तुम्ही बसा इथे लेक्चर करा, परत नाही. कुणाला वाटलं पेंटिंग, इतका सुंदर टेबल पेंट केला आम्ही फेकून दिलं होतं वेस्ट म्हणून, त्या मुलीने घेऊन त्याला पांढरा कलर देऊन इतका ब्युटिफुल पेंट केलेला आहे तो टेबल. त्या क्लासरूमची पूर्ण पूर्ण तुम्ही बघताल तर क सगळं सगळं ऑर्गॅनिक आहे त्या क्लासरूम. फक्त एक तुमचा प्रोजेक्टर सोडला तर तो.
प्रेरणा दळवी मॅडमच्या जीवनवाटेवर पाचोळ्यागत अनेक संकटे आली. पण या संकटांनी हतबल न होता संघर्ष करीत त्या या पदावर पोहोचल्या.
आयुष्यामध्ये दुःख पण खूप आले, खूप स्ट्रगल केलं मी. मी म्हणजे मी काय केलं नाही आयुष्यामध्ये. मी लग्नानंतर मी खूप साधारण नवरा बघितला होता माझा बघताना, कारण मला मला त्याच्या हातामध्ये त्याच्यात खूप दम आहे असं मला वाटायचं आणि तो जो करेल स्वकर्तृत्वावर करेल असं मला कायम नवऱ्याबद्दल माझे एक आत्मविश्वास होता आणि तसंच होतं. तो एक वेदांत हॉटेलमध्ये मॅनेजर होता सुरुवातीला. तो बारावीनंतर त्यांनी शाळा सोडून दिलेली होती आणि तो पुढे शिकत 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 नोकरी करत करत शिकत होता. आणि आमचं लग्न झालं तेव्हा सडन खूप तेव्हा सेटबॅक बसत होते, हॉटेल पण लॉसमध्ये चाललं. मग तिथून असं आम्ही खूप, मग मी ब्युटी पार्लरचा कोर्स केला, मी ब्युटी पार्लर चालवलं काही दिवस. पण वडिलांकडे मागायचं नाही कुणाकडे, कारण स्वाभिमानाने जगायचं की आपल्या मुलाला पुढे स्वतः स्वतःला सवय लागेल असं एक कायम डोक्यात समोर होतं. त्यानंतर मी डबेसुद्धा दिले. मी सकाळ संध्याकाळ डबे, मी जॉन्सन अँड जॉन्सनला जवळपास चौदा डबे रोज सकाळ संध्याकाळ पुरवायचे. आणि कॉलनीमध्ये मग काही चार पाच मुली होत्या, त्या रूम करून राहायच्या, त्या मुलींसाठी सुद्धा मी डबे दिलेले. क्षण मी सांगते की हा माझ्या आयुष्यातला खूप मोठा, म्हणजे आता हे सुसाईड, आत्महत्या, डिप्रेशन ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्याला चॅलेंज देणारा एक क्षण आहे. आम्ही रिस्क घेतली, माझ्या नवऱ्याने नोकरी सोडली चांगली, व्हिडिओकॉनमध्ये जॉब होता तेव्हा, व्हिडिओकॉन तर एकदम टॉप पोस्टला होता, तो जॉब सोडला आणि डेकोरेशन, कार डेकोरेशनचं शॉप टाकलं. मग जे काही पैसा ग्रॅच्युटी फिच्युटी जो काही आला तो सगळा त्या शॉपमध्ये टाकला आणि आम्ही छान जालना रोडवरती हर्ष कार डेकोर म्हणून दुकान चालू केलं.
मीनवाईल काय झालं, ह्या ब्रिजचं काम निघालं, सेवन हिल्सचा ब्रिज आहे ना, तेव्हा सेवन हिल्सच्या ब्रिजचं जेव्हा काम निघालं तेव्हा जवळपास मोंढ्या नाक्यापासून ते इथपर्यंत सगळा रस्ता बंद होता. ट्रॅफिक ड्रायव्हर डायव्हर्ट होऊन यायची कुठून कुठून अशी. त्यामुळे आमचं तिथं दुकानच बंद पडलं, कारण आमचा बिझनेस जालना रोडवर असल्यामुळे तो तो जोपर्यंत ब्रिजचं काम चाललं, बरं आम्हाला दुसरा सोर्स काहीच नव्हता. मग आता दुकान बंद केल्यानंतर नोकऱ्या काही तेव्हा इझिली मिळायच्या नाही ना, नोकऱ्या कुठे शोधायच्या, मग काय करणार नोकऱ्यांसाठी. मग आम्ही सुरुवातीला जे काही होतं थोडंफार दुकानचा माल विकला, त्यातून कर्ज भागवली जी दुकानाकरता घेतलं होतं सगळ्या गोष्टी. आमच्याकडे एकच गोष्टी हक्काची होती की आमचं घर स्वतःचं होतं, ती एक गोष्ट आमच्या हक्काची होती. पण आता काय करणार, रोजचं कसं आयुष्य घालवायचं, आता काय रोजचा खर्च आहे म्हणजे. आणि आईवडिलांना सांगायचं नाही, मागायचं दिसत होतं ते त्यांच्या परीने मदत करायचे, पण ते अपमानास्पद वाटायचं माझ्या नवऱ्याला खूप की नाही, मी असताना मीच तुम्हाला जेवू घालेन. मग असंच आम्ही एकदा गॅलरीमध्ये, मग तेव्हा असं खूप फॅड झालं होतं की फॅमिली आर्थिकदृष्ट्या ह्याच्यामध्ये गेल्यामुळे आत्महत्या करण्याचे प्रकार खूप वाढले होते. मग आम्ही दोघं असं गॅलरीत एकदा उभं होतो आणि माझा नवरा म्हटलं की जाऊ दे साला, आयुष्य संपून टाक, हे काही आपण याच्यातून बाहेर येणार नाही, आता हे सगळं आपण संपवलं पाहिजे.
उत्तम प्रशासक, विद्यार्थीप्रिय प्राध्यापिका व प्रेमळ, संवेदनशील व्यक्ती असलेल्या मॅडमला भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.